आज करणार आहोत आपण एकदम पौष्टिक आवळ्याची आमटी. आपण याला आवळ्याची आमटी म्हणू शकतो, आवळ्याचं rasam म्हणू शकतो, आवळ्याचं सांबार सुद्धा म्हणू शकतो. एकदम सोपी रेसिपी आहे आणि तितकीच हेल्दी सुद्धा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. याआधी रेसिपी जर तुम्ही कधी ट्राय केली नसेल ना, तर ही रेसिपी बघून तुम्ही एकदा तरी जरूर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर सगळ्यात आधी कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचंय. अगदी सोपी रेसिपी आहे, काही जास्त मसाले वगैरे लागत नाही, बेसिक मसालेच लागतात. त्यानंतर मोहरी घालायचे, मोहरी चांगली फुलू द्यायचे. मोहरी फुलली की त्यामध्ये घालायचे जिरे. अर्धा चमचा मोहरी घेतली मी आणि अर्धा चमचा जिरे घेणार आहे. आता ही फोडणी देताना ना तेल आपलं चांगलं गरम झालेलं पाहिजे, मग फोडणी एकदम छान बसते आणि फोडणी एकदम छान बसली ना की आपली आमटी सुद्धा एकदम चविष्ट होते. जिरे घातलेत बघा, जिरे बघा किती छान फुललेत. आता यामध्ये घालायचंय कढीपत्ता. कढीपत्ता पण बघा चांगला तडतडलाय. इथे मी अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो चिरून घेतलाय. अगदी जास्त बारीक चिरला नाही, मीडियम साईजचे मी काप केलेले आहेत. आता एक 2 मिनिटं कांदा, टोमॅटो, जिरे, मोहरी, कढीपत्ता चांगलं तेलात परतवून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला अगदी कांदा टोमॅटो नरम होईल अशी वाट बघायची नाही, फक्त 2 मिनिटं कांदा टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. हे परतवत असतानाच यामध्ये घालूया चिमूटभर हिंग. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात एकदा. आता यामध्ये घालायचे आवळे. इथे मी 5 आवळे स्वच्छ धुवून घेतले होते, आता ते यातच घालते आणि आवळे सुद्धा यासोबत चांगले तेलात परतवून घेते. आवळे तुम्हाला जेवढे हवे तेवढे घालू शकता, 4, 5, 6. आता आवळे यामध्ये घातल्यावर ना 3 ते 4 मिनिटं हे आवळे सगळे तेलात परतवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला हे आवळे शिजवायचे आहेत. आता हे सगळं छान तेलात परतवून झाले बघा. यामध्ये घालायचे 1 ते 1.5 ग्लास पाणी, थोडीशी हळद घालायची, यामुळे रंग छान येतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं आता आणि चटणी घालायची. आपल्याला जेवढं तिखट हवं असेल तेवढं तिखट यामध्ये घालायचे. मी इथे 1.5 चमचा लाल तिखट वापरले. जर तुमच्याकडे सांबर मसाला असेल ना तर तोही इथे अर्धा चमचा वापरू शकता. आता हे सगळं छान मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून हे आवळे चांगले शिजवून घ्यायचे. आता आपले आवळे शिजलेत की नाही ते ओळखायचं कसं? आवळा शिजला ना की असं तो फुटतो, म्हणजे ज्या शिरा आहेत तिथून त्या ओपन अप होतात आणि आवळा असा फुटतो. तर फुटलेले आवळे दिसले आपल्याला शिजताना की समजायचं आपले आवळे शिजलेत. आता एक 10 ते 12 मिनिटांनंतर मी चेक केलंय, आवळे अजूनही शिजलेले नाहीयेत. इथे गॅस माझा लो टू मीडियमच आहे. मग आणखी एक 5 ते 6 मिनिटं आपण हे झाकून शिजवून घेऊयात आवळे. बघू शकता एक 4 ते 5 मिनिटं पुन्हा झालेली आहेत, चेक करूयात.
आवळे बघा इथे माझे चांगले फुटलेत आणि जिथून शिरा आहे तिथून ओपन अप झालेत. याचाच अर्थ आता आवळे शिजलेत. बघू शकता, एक आवळा मी चमचा धरून दाखवलाय, फुटलाय तो चांगला. आता यामध्ये घालायचे शिजवलेली तुरीची डाळ. मी आधीच अर्धी वाटी तुरीची डाळ चांगली धुवून कुकरमध्ये 3 शिट्या काढून शिजवून घेतली होती. आणि बघू शकता एकदम ओव्हरकुक केले मी डाळ, ती एकदम डाळ फुटलेली आहे. अशीच डाळ शिजवून घ्यायची आणि ती डाळ यामध्ये घालायची. आता डाळ आणि हे जे आधी आवळ्याचं आपण जे शिजवलेलं पाणी आहे ते सगळं मिक्स करायचं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून झालंय बघा, सगळं एकजीव झालेलं आहे. यामध्ये मी घालते अर्धा ते पाव चमचा गूळ पावडर, म्हणजे छान आंबट गोड तिखट अशी चव येते. गूळ सुद्धा यामध्ये चांगला मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये ना डाळ शिजवताना मी ते फक्त तुरीची डाळ घेते. तुम्हाला जर हवी असेल तर मूग, तूर आणि मसूर या डाळी एकत्र शिजवून सुद्धा यामध्ये घालू शकतो, त्याने सुद्धा चव अप्रतिम होते. आता पुन्हा मीठ वगैरे आपल्याला टेस्ट करायचे. जर मीठ लागत असेल, तिखट लागत असेल तर आताच ते ॲडजस्ट करायचे. चांगलं 2 मिनिटं हे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. मग आपलं आवळ्याचं सांबार किंवा आवळ्याची आमटी तयार. कन्सिस्टन्सी बघा, मी अगदी घट्टही ठेवली नाही आणि एकदम पातळही ठेवली नाहीये, अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची. पाहिलं ना किती साधी सोपी रेसिपी आहे आणि सगळं साहित्य आपल्या घरात इझिली अवेलेबल असतं. आवळे असतील तर ही साधी सोपी आवळ्याची आमटी नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Meals By Sukeshini या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.